स्मिता किचनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे सुशेला. कर्नाटक डिश आहे, कर्नाटकमध्ये जा जास्त प्रमाणात खाल्ली जाते. तर त्यासाठी आपण आधी चुरमुरे घेणार आहे. कोणी याला मुरमुरे म्हणतं. तर ते अर्धा किलोमध्ये घेतलेलं आहे मी. आणि त्याच्यामध्ये आता पाणी टाकून आपल्याला ते भिजवून घ्यायचे आहे पोह्यासारखे. ह्या पद्धतीने त्याला हे करून एक पाच मिनटानंतर ते मऊ होतात. तर व्हिडिओ दिसते त्याप्रमाणे त्याला काढून घ्यायचे. खूप जास्त पूर्ण त्यातलं पाणी काढायचं नाही, थोडंसं नॉर्मली ज्युसी ठेवायचं आहे. तर आता ते आपण भिजवून घेतलेलं आहे. तर एका कढई गॅसवरती कढई ठेवून कढईमध्ये तेल टाकायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यात जिरे मोहरी टाकायची आहे. जिरे मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे आपल्याला. आणि कढीपत्ताही आपला तळलेला आहे. तर आता आपण यामध्ये तेलामध्ये शेंगदाणे टाकतो. शेंगदाणे तुम्ही भाजूनही टाकू शकता. आता आपल्याला यामध्ये हिरवी मिरची टाकायची आहे. आणि हिरवी मिरची तळल्यानंतर आता आपल्याला यामध्ये कांदाही टाकायचा आहे. डाळवा मी शेंगदाण्यासोबत नाही टाकला, कारण की डाळवा जास्त तळला जातो, शेंगदाण्याला टाईम लागतो म्हणून. आता कांदा थोडासा तळलेला आहे, तर आपण डाळवा टाकून घेतलेला आहे त्यामध्ये. आता आपलं पूर्ण ते तळून झालेलं आहे. तर आपण त्यातमध्ये हळद, धने पावडर टाकून मिक्स करून घेऊया. कांदा आपल्याला जास्त तळायचा नाही आहे, जसं की आपण भाजीला वगैरे तळतो तसा नॉर्मली कुरकुरीत टाईप ठेवायचा आहे. आता आपण त्यामध्ये आपण भिजवलेले चुरमुरे टाकून आता त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याचा कलर जो आपल्याला पांढरा दिसतो तो पोह्यासारखा पिवळा झाला पाहिजे. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता आपल्याला यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून अजून मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपला सुशीला तयार आहे. तर आता आपण यामध्ये कोथिंबीर टाकून सर्व करूया. यावरती आपण खोबरं ओलं किंवा शेव टाकूनही खाऊ शकतो. अजून काही जणांनी सबस्क्राईब केलं नाही आहे, तर त्यासाठी सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तुमच्याकडे याला काय म्हणतात कमेंटमध्ये सांगा.